नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभेचा रणसंग्राम अगदी अंतिम टप्प्यात आला आहे. यामध्ये दोन पवारांच्या घरा दोन पवारांच्या घराण्यात तुल्यबळ अशी लढत होताना पहिल्यांदाच बारामतीच्या लोकसभेच्या इतिहासात घडत आहे. पण या लोकसभेच्या इतिहासामध्ये काही अपक्ष उमेदवारांनी रंगत भरलेली आहे. आपल्याबरोबर पुरंदर तालुक्यातील पिसुर्टी येथील राजेंद्र बरकडे आहेत. अगदी छोट्याशा खेड्यातून आलेला हा युवक पिसुर्टी गावचं सरपंचपद घेतो काय आणि त्या गावाचा कायापलट करून करून पिसुर्टी गावाचं नाव राज्यात घेण्यासारखं कार्य केलेलं आहे. राजेंद्र बरकडे यांनी या बारामती लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवारी दाखल करून प्रचारात रंगत आणली आहे. आपल्याबरोबर आहेत राजेंद्र बरकडे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत काय आहे त्यांच्या भावना. नमस्कार.
नमस्कार.
बारामती लोकसभेचा रणसंग्राम मध्ये आता आपण जी उमेदवारी दाखल केली आहे त्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे, आपल्या भावना काय आहेत? आपण ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष होता काँग्रेस पक्षाचे, त्या पक्षाचा राजीनामा देऊन आपण या मोठ्या अशा रणसंग्रामात उतरला आहात, त्या मागचं काय कारण आहे?
एकतर मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता, गेली वीस पंचवीस वर्ष या संघटनेत काम केले आणि ह्या संघटनेत काम करत असताना संघटनेपासून बाजूला जाणं तसं माझ्यासाठी खूप अवहेलना करणार आहे. कारण एका कुटुंबाशी आपण वीस पंचवीस वर्ष जोडलोय आणि जोडून सुद्धा त्या कुटुंबातून बाजूला बाजूला सरकून एवढा मोठा धाडसी निर्णय घेणं हा तसा माझ्यासाठी आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि समाजातल्या सगळ्या लोकांसाठी एक आश्चर्याचा विषय बनलेला आहे. परंतु हे निर्णय घेण्याचं आणि धाडसाचं कारण हे की आपण अनेक वर्ष पाहतोय, म्हणजे आपल्या देशावरती जसं इंग्रजांनी एक दीडशे वर्ष राज्य केलं तसं संपूर्ण भारत देशात आज ही मोठी मोठी घराणे आपल्यावरती राज्य करतायत. आणि मग आज आजोबा खासदार झाले, नंतर मुलगी खासदार झाली, मुलगी नंतर आता नातू यायला लागला. मग माझ्यासारख्या मुलाला हा प्रश्न पडला की जनतेतला आम आदमीतला मुलगा खासदार कधी होणार? त्यांनी खासदार व्हायचं स्वप्न बघायचंच नाही का? ह्या लोकांनीच खासदार व्हायचं का? आज साहेबांचा आपण पाहतोय की बाबा ताई आज खासदार म्हणून पाहतायत. आता साहेबांनी अजितदादांना संधी दिली, म्हणजे आज अजितदादांना साहेबांनी संधी दिली, ताईंना साहेबांनी संधी दिली. आणि मग मला सांगा, साहेबांनी ताईंना जशी संधी दिली, दादांना संधी दिली, तशी माझ्यासारख्या युवकाला किंवा त्यांच्याकडे अनेक दुसरे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना ते का संधी देऊ शकत नाही?
म्हणजे आपल्याला असं म्हणायचंय का की फक्त घराणेशाही आहे म्हणून आम्ही आम्ही विरोध करतोय असं नाही का?
घराणेशाही आहे म्हणून, हा घराणेशाही आहे म्हणूनच माझा माझा विरोध आहे. आणि एक ताई, ह्या ताईंचं कर्तृत्व काय, माझ्यासारख्या मुलाचं कर्तृत्व बघा, ताईचं कर्तृत्व बघा. ताई एक साहेबाची मुलगी आहे म्हणून ताईंना आज लोक सहकार्य करतायत. दादांनी अनेक वर्ष काम केलं, परंतु मला असं म्हणायचं की तुमच्यातले पण कर्तृत्वान अनेक कार्यकर्ते आहेत ना, त्या कार्यकर्त्यांना तुम्ही संधी द्या ना, संधी देऊन त्यांना पाठबळ द्या. हाच माझा मुद्दा साहेबांना पण आहे आणि देशातील सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांना आहे. बघा तुम्ही सगळ्याच देशामध्ये आणि राज्यामध्ये बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी बाप झाला की मुलगा आणि मुलगा झाला की नातू, हेच समीकरण दिसतंय. म्हणजे देशात आणि राज्यात होतकरू युवकच नाहीत का? म्हणून ही लोकशाही जागवायसाठी आणि होतकरू युवकांना भविष्यात संधी मिळण्यासाठी हे मोठं पाऊल मी उचललेलं आहे.
काय उद्दिष्ट आहे? आपण जर लोकसभेला खासदार म्हणून निवडून आला तर आपण या लोकसभेसाठी काय करू शकता असं आपल्या डोक्यात आहे?
लोकसभेमध्ये माझ्यासारख्या युवकाला जर जनतेने संधी दिली तर माझ्यासारखा युवक आज जनतेमध्ये जाऊन जनतेतले जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रथमतः सोडवायचा प्रयत्न करेल. सगळ्यात जास्त शिक्षणावर माझ्यासारखा युवक भर देण्याचा प्रयत्न करेल. आज रोजगार नाही, शेतकऱ्यांना वेळेवर लाईट मिळत नाही, रात्रीची लाईट आहे, दिवसा लाईट नाही.
पण बारामती तर रोल मॉडेल आहे, अख्ख्या देशात बारामतीचं रोल मॉडेल असं सांगितलं जातं, मग त्याविषयी काय?
ज्याला वाटतंय ना बारामती रोल मॉडेल आहे, त्या माणसाने आमच्या बारामती तालुक्यातच तेवीस गावात जावं आणि त्या तेवीस गावातल्या लोकांची मुलाखत घ्यावी. त्या तेवीस लाखात तेवीस गावातल्या लोक जर त्या साहेबांच्या विषयी सकारात्मक बोलले सकारात्मक बोलले तर माझा साहेबांना पाठिंबा असेल. एक लक्षात ठेवा, अजिबात नाही ही बारामतीचा विकास केला म्हणतात, बारामतीचा विकास केलेला नाही. फक्त शहर आणि रस्ते आणि कुठं काही छाटूक माटूक काय कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. तुम्ही कुठं जावा, आमच्या पुरंदरचा भाग बघा, काय बारामती लोकसभा मतदारसंघातल्या पुरंदरचा काय विकास झाला बघा ना, तुम्ही मला दाखवून द्या पुरंदरचा काय विकास झाला, बारामतीचा काय विकास झाला. ते सुपा परगणा त्या त्या भागात जाऊन बघा, दौंडला बघा, खडकवासला. आज मग विकास म्हणताय ना, पुरंदर हवेलीमधला शहरी भाग बघा, त्या शहरी भागातल्या लोकांना अजून प्यायला पाणी नाही. काय विकास झाला म्हणजे काय? प्यायला पाणी नाही म्हणजे विकास झाला का? बारामतीतल्या तेवीस गावातल्या गुरांना चारा नाही आता, प्यायला पाणी नाही, हा म्हणजे विकास झाला का? काय रोड मॉडेल नुसतं विकास विकास विकास, कसलं विकास? काय नाही विकास विकास काय नाही. ही मोकळे लोकांना फसवायचा कार्यक्रम ह्यांचा चाललेला आहे काय. आणि जनता आता पूर्ण हे ओळखून आहे. आता माझ्यासारख्या युवकाला जनता प्रोत्साहन देते. तुझ्यासारख्या साध्या सामान्य कुटुंबातल्या मुलांनी धाडस केलं, ह्याचंच आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व महिला भगिनी सर्वजण तुझं कौतुक करतो. अनेक महिला भगिनींचा मला फोन येत आहेत, युवकांचे फोन येतात, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. बाळा तू घाबरू नको, भैया तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्हाला बहुसंख्येने बहुमताने आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत. तुमच्या धाडसाचं प्रथमतः आम्ही कौतुक करतो. असं धाडस कुठल्या तरी युवकांनी उचलणं गरजेचं होतं. अशा प्रतिक्रिया जनतेमधून येत राहिलेल्या आहेत. त्यामुळं बारामतीचा विकास वगैरे काय यांनी केलेला नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला जनतेच्या लोकांचे प्रश्न सोडवू शकतो. जनतेमध्ये जाणारा लोकांना हा माणूस हवा आहे जो जनतेत असतो.
जनतेला काय आवाहन करताल आपण आता?
जनतेला मी एकच आव्हान करेल की तुमच्या माझ्याकडे का कुठलीही यंत्रणा नाही, माझ्याकडे आर्थिक एवढी सुबत्ता नाही ह्या लोकांच्या सारखी. ह्यांच्याकडे तुम्ही बघा आता तुम्ही ज्या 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 ताई असतील किंवा सुनेत्रा वहिनी असतील यांची भरलेली प्रॉपर्टी बघा, माझ्यासारख्या युवकाची प्रॉपर्टी बघा, हे कुठे शेतात कामाला जातात, कशाला जातात. माझ्यासारखा युवक सामान्य कुटुंबातला कुठल्याही आर्थिक पाठबळ नसताना कुठल्याही याचं एक धाडस करतोय लोकसभेचं. आणि सामान्य माणसाने सामान्य माणसाच्या माझ्यासारख्या मुलाच्या भावना समजून घ्याव्यात आणि सामान्य कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी या सामान्य कुटुंबातल्या मुलाला सहकार्य करावं. निश्चितच तुमचं सहकार्य मला जर राहिलं तर मी लोकसभेमध्ये गेल्यानंतर तुमचे सर्वांचे जेवढे प्रश्न आहेत तेवढे प्रश्न मी लोकसभेमध्ये मांडायचा प्रयत्न करेल. त्याची जेवढी सोडवणूक करता येईल तेवढं सोडवणूक करण्याचा प्रयत्न करेल. निश्चितच तुम्ही माझं चिन्ह पाना आहे, पंचवीस नंबरला पाना आहे, पाण्यासमोरील बटन दाबून माझ्यासारख्या युवकाला सहकार्य करावं हीच मी जनतेला आवाहन करेल. धन्यवाद.
सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी आहे मी, मला सहकार्य करा, मी सर्वसामान्य जनतेसाठी काम करीन अशी.